नमस्कार बंधू आणि भगिनींनो, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, बेल आयकॉनवर दाबा, तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. त्यानंतर चॅनलला सबस्क्राईब करा. ॲट्रॉसिटी कायदा काय आहे, ॲट्रॉसिटी कायदा म्हणजे काय किंवा ॲट्रॉसिटी कायदा कसा वापरला जातो त्याची आपण माहिती घेतली पाहिजे. ॲट्रॉसिटी कायद्यामध्ये पूर्वी फक्त त्याच्यामध्ये SC, SC, NT वगैरे अशा प्रकारच्या जातींचा समावेश असायचा, परंतु आता त्यामध्ये अल्पसंख्याक या जातीला पण टाकलेलं आहे. म्हणजे मुस्लिम समाजाचे जे लोक आहेत त्या ॲट्रॉसिटी कायद्याच्या अंतर्गत येतात. त्यानंतर ख्रिश्चनांचे जे अल्पसंख्याक असतील तर त्या लोकांना सुद्धा या ॲट्रॉसिटीच्या कायद्याखाली अंतर्गत समावेश केलेला आहे. तर या ॲट्रॉसिटी कायद्याची अंमलबजावणी कशी केली जाते? आता बऱ्यापैकी खेडेगावामध्ये आजही अस्पृश्यता मानली जाते, आजही मोठ्या प्रमाणात दलित लोकांचा तिरस्कार केला जातो. तर अशा प्रकारचा तिरस्कार केल्यानंतर एखाद्या दलित माणसाची गाढवावरून धिंड काढली जाते आणि धिंड काढल्यानंतर गावभर पूर्ण फिरवलं जातं. त्याच्या गळ्यामध्ये चपलाची माळ घातली जाते आणि त्याला पूर्ण फिरवलं जातं दलित लोकाला. त्यानंतर दलित ज्या आया बहिणी असतात त्यांच्यावर अत्याचार असे केले जातात, वेगवेगळ्या प्रकारचे लैंगिक शोषण केलं जातं. तर ते सुद्धा एक कायद्याने गुन्हा आहे, ते पण ॲट्रॉसिटी कायद्याच्या अंतर्गत येतं. त्यानंतर अल्पसंख्याक लोक असतील त्यांना जर घर नाकारलं, एखादी बिल्डिंग असेल आणि त्याचा बिल्डर हिंदू असेल आणि त्यांनी मुस्लिम लोकांना फ्लॅट द्यायसाठी फ्लॅट देणं जर नाकारलं तर तुम्हाला तिथं ॲट्रॉसिटी कायदा लागू होऊ शकतो. अशा प्रकारचे बरेच बदल जे आहेत ते केलेले आहेत. त्यानंतर एखाद्या समाजाला तुम्ही मुद्दाम त्याच्यावर लाठी हल्ला केला किंवा त्यांना अमानुष मारहाण केली, त्यांचा छळ केला, जातीवाचक शब्दाने त्यांना शिव्या दिल्या, तर अशा पद्धतीचा ॲट्रॉसिटी कायद्यामध्ये अंतर्गत समावेश होत असतो. परंतु आता या ॲट्रॉसिटी कायद्याचा गैरफायदा घेतला जात आहे असं लोकांच्याकडून पाहिलं जातं. मराठा समाजावर अन्याय होत आहे असं अनेक लोकांनी अनुभवलेलं आहे. काही व्यावसायिक लोक असतील, काही नोकरदार असतील, सरकारी अधिकारी असतील, तर यांच्यावर ॲट्रॉसिटी कायदा मुद्दाम टाकलेला आहे आणि त्या ॲट्रॉसिटी कायद्याखाली त्यांचं जीवन संपवण्याचं काम काही लोकांनी केलेलं आहे. मग त्यामुळं ह्याच्यामध्ये संशोधन अजून झाले पाहिजे, अजून चांगल्या पद्धतीने संशोधन झालं पाहिजे आणि ॲट्रॉसिटी कायदा हा लागू केला पाहिजे. तर त्याच्यामध्ये जवळजवळ अजून परिपक्व 100% परिपक्व होण्यासाठी काही कालावधी जाणार आहे. तर शासनाने ही जबाबदारी तोडली पाहिजे आणि त्याच्यामध्ये संशोधन केलं पाहिजे आणि चांगल्या प्रकारचं एक समिती नेमून त्याच्यामध्ये अजून काय संशोधन करता येईल त्याचा फायदा लोकांचा झाला पाहिजे, कोणावर अन्याय होता कामा नये याचा विचार करून ॲट्रॉसिटी कायद्याची अंमलबजावणी केली पाहिजे. तर धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ आवडला लाईक करा, कमेंट करा किंवा सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर दाबा, नोटिफिकेशन मिळवू शकता तुम्ही. धन्यवाद.